काही भावना अशा असतात ज्या आपल्याला त्रासदायक असतात आणि अशा त्रासदायक भावना आपण जाणीवपूर्वक किंवा कधी कधी अजाणतेपणी ह्या दाबून टाकतो. पण असं म्हटलं जातं, the mind that represses the emotion, the body expresses it. म्हणजे ज्या भावना आपलं मन दाबून टाकतं ते शरीर प्रगट करत असतं. ह्या काय आहेत या दाबलेल्या भावना, हे रिप्रेशन काय आहे तेच आपण आज समजून घेणार आहोत. भावनांचं जेव्हा आपण दमन करतो त्याचा काय परिणाम होतो हे आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी प्रोफेसर अपर्णा अष्टपुत्रे शिसोदे. ज्यावेळेला आपण भावनांचं दमन करतो ना त्यावेळेला ते आपल्या अजाणतेपणी होत असतं, ज्याला आपण रिप्रेशन असं म्हणतो. हे दमन आपला मेंदू किंवा आपलं मन जे आहे ते अनकॉन्शियस लेवलवरती करत असतं, अबोध अवस्थेवरती करतं. ज्या ज्या वेळेला ताण वाढतो, आपलं मन ते ताण घेऊ शकत नाही, सहन करू शकत नाही, त्यावेळेला ती जी घटना असतील, त्या ज्या स्मृती असतील, त्या सगळ्या दमन केल्या जातात, त्या भावनाही दमन केल्या जातात. पण काही वेळेला आपण सप्रेस करतो, त्याला दडपणं असं म्हणतात. जाणीवपूर्वक आपण विसरण्याचा प्रयत्न करतो. जाणीवपूर्वक ज्या ज्या त्रासदायक घटना आहेत, ज्यांनी आम्हाला भावनिक त्रास होतो आहे, अशा ज्या घटना असतील, अशा ज्या भावना असतील, या आपण दाबून टाकतो. दोन्ही घटना या भावना दाबण्याच्याच आहेत, पण रिप्रेशन किंवा दमन यामध्ये त्या आपल्या नकळत होतात, आपल्याला ते माहिती नसतं. तो त्या काळा तेवढ्या वेळापुरता जो ताण आपल्याला जाणवतो ना, तो ताण कमी करावा त्यासाठी शॉर्ट मेथड जी आहे ते आपलं मन ते करत असतं, ते दाबून टाकत असतं. पण भावना त्या असतात आणि त्याचा आपल्याला दीर्घकाल परिणाम दिसतो. पुढे पुढे आपण जेव्हा म्हणतो ना की एखादा व्यक्ती एवढ्या छोट्या गोष्टीला काय झालेला चिडचिड करायला, काय ओव्हर रिॲक्ट करते सतत, हे जे ओव्हर रिॲक्ट करणं असेल किंवा खूप लवकर मूड जर का फ्लक्च्युएट होत असेल, तुम्हाला जर का शारीरिक इजा त्रास होत असेल, पोटच दुखतंय, ऍसिडिटीच होतीये, तुम्ही सगळे शारीरिक कारणं शोधून झालेले आहेत पण काहीच सापडत नाहीये, किंवा मूड खराब होतोय, विनाकारण दुःख जाणवते, तुम्हाला जर विचारलं काय झालंय, कशामुळे दुःखी आहे, नाही सांगता येते, ह्याच्या मागे ना कदाचित repressed emotions असू शकतात. ज्या ज्या भावनांचं दमन केलेलं आहे ना त्याच्यामुळे हे सगळं होत असावं असं मानसशास्त्र सांगताय. कारण ह्या ज्या भावना दमन केल्या जातात त्या आपल्याला माहितीच नसतात, कारण ताण इतका जास्त झालेला असतो की आपलं मन ते हाताळूच शकत नाही आणि दमन करतात. किंवा काही वेळेला सप्रेस्ड पण असतात, आपण जाणीवपूर्वक ते विसरतो, जाणीवपूर्वक त्याला आत ढकलतो. परिणाम मात्र दोन्हीचे सारखे आपल्याला बऱ्यापैकी सारखे दिसून येतात की जिथे चिडचिडेपणा आहे, दुःख आहे, नैराश्य आहे, या सगळ्या ज्या भावना आहेत ना त्या हे दमन केल्यामुळे होतात. आता जर आपण म्हणलं की हे अनकॉन्शियस लेवलला होतं, त्यात मी काही करू शकत नाहीये, अगदी बरोबर आहे. पण जर का मला हे जाणवत असेल, सतत मला दुःख होतंय, त्रास होतोय, सॅडनेस फील होतोय, नैराश्य येतंय, माझं पोट वारंवार बिघडतंय, छोट्या छोट्या गोष्टींनी पोट बिघडतं आहे, या सगळ्या जर का गोष्टी होत असेल तर याचा अर्थ असा आहे की आपल्या कोणत्या तरी भावना या रिप्रेस झालेल्या आहेत आणि त्या शरीराच्या माध्यमातून बाहेर पडतात. मग असं जर होत असेल तर त्यासाठी काही उपाय करता येतील का? नक्कीच उपाय आपल्याला करता येणार आहे आणि ते सगळ्यांनी करायला पाहिजे. ज्या वेळेला आपल्या लक्षात येतं की सगळं करून सुद्धा सगळं चांगलं आहे पण तरी हे मला त्रास होत आहेत, तर हे कारण असू शकतं का, आपण चेक करायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यात पहिले जे करायचं आहे, नेहमी नेहमी मी तेच तेच सांगते, मला मान्य आहे, पण त्याच्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही, आणि ते म्हणजे अवेअरनेस ऑफ the emotion. आपल्याला ज्या भावना जाणवतायत त्याची जाणीव असणं. मला नेमकं आता काय जाणवतंय आणि ते माझ्या शरीरात मला कुठे जाणवतंय. मला भीती जाणवतीये, मला दुःख जाणवतंय, मला नैराश्य जाणवत आहे, मी चांगली नाहीये असं मला जाणवतंय. हे जे सगळं जाणवतंय ह्याची मला जाणीव असणं, ह्याचं मला अवेअरनेस असणं. एकदा मला ते अवेअरनेस आलं की मग मी शोधायचं आहे की हे कशामुळे होत आहे, याचं काही कारण आहे का, मला जे जे म्हणून वाटतंय ना ते ते मी सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्या रिप्रेस इमोशन्समुळे काय होतं माहितीये का, की आपण स्वतःच्या भावनिक पातळीवर तर अस्वस्थ असतो, जसं मूडी असणं, ओव्हर रिॲक्ट करणं, नात्यांमध्ये देखील आपल्याला गडबड बऱ्याचदा दिसून येते. असं होतंय का बघा की तुम्ही तुमच्या गरजा समोरच्याला सांगूच शकत नाही, तुम्ही बाउंड्रीज सेट करू शकत नाही. आपण बाउंड्रीज कशा सेट करायचा ह्यावरती व्हिडिओ केलेला आहे, पण मला ते कळतंय पण मला सेट नाही करता येते, मला नाही म्हणता येत नाही, मला थांबवता येत नाहीये. असं जर का नात्यामध्ये होत असेल तर कदाचित आपण repressed emotions जे आहेत, त्या ज्या भावनांचं दमन केलेलं आहे त्याच्यामुळे हे होत आहे. मला जर का लक्षात येत आहेत त्या भावना, त्या मी लिहून काढायच्या आहेत आणि जिथे जिथे मला सेफ स्पेस वाटते ना तिथे ते मी एक्सप्रेस करायचे आहे. त्या ज्या भावना आहेत त्या एक्सप्रेस करूया. मला भीती वाटतीये, मला दुःख होतंय, मला माझ्या गरजा आहेत पण मला सांगता येत नाहीयेत, थोड्या थोड्या जमतायत का त्या सांगायचा प्रयत्न करा. पण हे करत असताना जिथे तुम्ही सांगणार आहात ती तुमची सेफ स्पेस असली पाहिजे. ती जी व्यक्ती आहे जिला तुम्ही हे शेअर करताय तिला हे समजलं पाहिजे. किंवा सायकोथेरपिस्ट हे खूप चांगल्या पद्धतीने मदत करू शकतात. वेगवेगळ्या थेरपीज आहेत, त्या थेरपीजच्या आधारे आपण हे जे सप्रेस्ड रिप्रेस्ड आपल्या भावना आहेत ना त्यांना वाट मोकळी करून देऊ शकतो. हे जे डिफेन्स मेकॅनिझम आहे हे सिगमंड फ्रॉइड यांनी सांगितलेलं आहे. ॲना फ्रॉइडनी त्याच्यावरती अनेक कामं अजून काम केलेलं आहे. तर त्यांचीच ती जी थेरपी आहे, सायकोॲनालिटिकल थेरपी आहे, त्याचा उपयोग करून देखील आपण हे जे दमन केलेल्या ज्या भावना आहेत त्यांना आपण वाट मोकळी करून देऊ शकतो. आणि हे जे फ्लक्च्युएशन्स आहेत, नात्यांमध्ये गडबड आहे, स्वतःबद्दलची जी गडबड वाटते आपल्याला, भावनिक अस्थिरता जी जाणवती आहे, त्यातनं आपण स्वतःला पॉझिटिव्हिटीकडे, अधिक आनंददायी जीवनाकडे घेऊन जाऊ शकतो. बघा, असं काही आठवतंय का की तुम्ही कोणत्या भावना सप्रेस केल्यात? कारण सप्रेस भावना आपण स्वतःहून केलेल्या असतात. ऍटलिस्ट त्यांना आपण वाट मोकळी करून देऊया. हा व्हिडिओ जर का आपल्याला आवडला असेल आणि फायद्याचा जर वाटत असेल तर नक्की त्याला लाईक करा आणि ज्याला ह्याचा उपयोग होणार आहे त्याच्यासोबत शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.